दीक्षाभूमीवरील समाज मंदिराच्या भूमिपूजनासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या गावचे सन्माननीय कोच संतोषजी सावंत देसाई, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, तालुका प्रमुख बाबूशेठ माप, ज्यांच्या अथक पाठपुराव्यानं आजची ही वास्तू होते ते या पालीगावचे सरपंच आदरणीय विठ्ठल शेठ सावंत, माजी सरपंच रामभाऊ गराटे, एम बी कांबळे, प्रकाश सावंत, ज्यांनी ही वास्तू होण्यासाठी अनेक वर्षापासून पाठपुरावा केला ते एन जी मोहिते, संतोषजी दाडवे, सचिन सावंत आमचे विभाग प्रमुख, वळक्याचे सरपंच उत्तम सावंत, व्यासपीठावरील आमचे पोलीस निरीक्षक सन्मान्य यादव, सन्मान्य धोत्रेकर, आमचे गटविकास अधिकारी श्रीयुत जाधव, व्यासपीठावर उपस्थित नसलेले पण आमच्या समोर उपस्थित असलेले जयशेठ पाखरे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आताच आपण सगळ्यांनी अनिरुद्ध कांबळेंचं भाषण ऐकलं असेल. ते काँग्रेसमध्ये काम करतात, पण त्यांनी Uday Samant की जय अशी घोषणा दिलेली आहे. त्याच्यामुळे उद्या तुमचं पद राहील की नाही आता मला माहित नाही, पण अनिरुद्ध आणि त्याच्या सर्व सहकार्याने मनापासून धन्यवाद एवढ्यासाठीच देतो की विरोधी पक्षामध्ये असताना देखील जर चांगलं काम झालं तर त्याचं कौतुक करण्याची दानत तुमच्यामध्ये आहे. त्या पुढचं फक्त ऐकून घ्या जरा. दानत तुमच्यामध्ये आहे ती तुमच्या महाविकास आघाडीच्या बाकीच्या लोकांमध्ये येण्यासाठी तुम्ही त्यांना फक्त जरा मार्गदर्शन करा. कारण ही कामं जी आहेत ती मला असं वाटतं की नुसत्या तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी महत्वाची नाही तर आपल्या राज्यासाठी महत्वाची आहेत. मला आठवतं ज्याचा उल्लेख रामभाऊने इथे केला की आर आर पाटील ज्यावेळी आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या भूमिपूजनासाठी आले होते, तर मी असं नाही, सगळ्यांनीच मिळून आपण रामभाऊ त्यांना पत्र दिलं होतं. तुम्ही सरपंच होता, विठ्ठल शेठ होते, त्यावेळेचे उपसरपंच तुम्हाला माहित असेल राजेंद्र सावंत होते. त्यावेळी सगळे सरपंचांची जी मांदियाळी आहे, मांदियाळी आहे त्याच्यातनं सगळ्यांनी याचा पाठपुरावा केला. आणि विठ्ठल शेठ मगाशी काहीतरी नाराज झाले असं म्हटलं. विठ्ठल शेठ पूर्ण राजकारणी आहेत, लक्षात ठेवा. कारण विठ्ठल शेठना माहिती आहे की या ग्रामपंचायतीमधला जर राजीनामा दिला तर तो मंजूर होणार नाही, कारण त्यांच्याशिवाय सरपंच पदाला पर्यायच नाही हे त्यांना माहिती असल्यामुळे त्यांनी जी धमकी दिली. पण त्यांचा जो पाठपुरावा होता तो अतिशय महत्वाचा होता. म्हणजे मुंबईला जाणं, मुंबईला थांबणं, म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये तुमच्यावर आरोप प्रत्यारोप देखील झाले हे देखील मला माहिती आहे. जसे काल परवा माझ्यावर झाले तसे या पाच सात वर्षामध्ये तुमच्यावर देखील झाले.
परंतु त्यांनी जिद्द आणि संयम सोडला नाही. अक्षरशः माझ्या मानेवर येऊन बसायचे आणि बाबूशेठ असतील, एम बी असतील, ते त्यांच्या साथीला होते. आणि मी मंत्री झाल्यानंतर शेवटी निमित्त मात्र आहे, तुम्ही सगळ्यांनी जर पाठपुरावा केला नसता तर कालची थिबाकालीन बौद्ध विहाराची वास्तू देखील झाली नसती आणि आज दीक्षाभूमीवरचं समाज मंदिर देखील झालं नसतं. हे प्रामाणिकपणानं मला इथं सांगितलं पाहिजे, कारण शेवटी इच्छाशक्ती लागते आणि इच्छाशक्ती असेल तर आपण काहीही करू शकतो. हे आज विठ्ठल सावंत आणि त्यांच्या सर्व सहकार्याने दाखवून दिलेलं आहे. विठ्ठल शेठ, ज्या पद्धतीनं तुम्ही प्रयत्न केले, मी मगाशी एनजीचा देखील या ठिकाणी उल्लेख केला. मध्ये एनजी तुमचं एक पत्र बघितलं मी, एकोणीसशे बहात्तर सालात की एक्याऐंशी सालातलं पत्र बघितलं. राजनचा देखील या ठिकाणी आपण उल्लेख केला एमबी. तर मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांचा उल्लेख केला, याचाच तुमचं मोठेपण दडलेलं आहे. नाहीतर हल्लीचे लोक ज्या वेळेचा कार्यक्रम माझ्या मतदारसंघामध्ये अशी आदर्श लोक आहेत की ज्यांनी पाठपुरावा केलाय त्यांचं देखील नाव घेण्याची दानत तुम्ही या ठिकाणी दाखवली, धाडस या ठिकाणी दाखवलं. त्याच्यामुळे हा आदर्श अन्य सगळ्याच लोकांनी घेण्यासारखा आहे. आणि म्हणून पालकमंत्री या नात्याने मी भाग्यवान आहे. आज अनेक कामं मी केली. आज रायगड जिल्ह्याचा मी पालकमंत्री, अनिरुद्धने सांगितलं की तिथं देखील चौदार तळाच्या शुद्धीकरणासाठी साडेसात कोटी रुपये देण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या नशिबी आलं. रायगडावर तिथं पैसे देण्याचे भाग्य देखील मला मिळालं. तसं काल थिबाकालीन बौद्ध विहाराच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं साडेसात कोटी रुपये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्या इमारतीला दिले. या इमारतीला देखील एक कोटी ऐंशी लाख रुपये दिलेले आहेत. किती? दहा लाख कमी झाले. हा, एक कोटी नव्वद लाख रुपये दिले. त्याच्यामुळे ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री असतो, ज्या जिल्ह्याचा स्थानिक पालकमंत्री असतो, त्याला जिल्ह्याची दुःख माहिती असतात आणि म्हणूनच ही कामं होऊ शकली हे देखील मला सांगितलं पाहिजे. मी इथं क्रिकेट खेळलो या ग्राउंडवर, संतोष तू पण खेळलेला असेल, या ग्राउंडवर क्रिकेट खेळलेलो आहे, या ग्राउंडवर कबड्डी आम्ही खेळलेलो आहोत, या ग्राउंडवर कबड्डीच्या स्पर्धा आम्ही घेतलेल्या आहेत. परंतु हे पवित्र जे मैदान आहे हे दीक्षाभूमीचं आहे समजल्यानंतर आम्ही या ठिकाणी समाज मंदिर आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार रुजावा यासाठी आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न केले आणि आज ते स्वप्न माझं असं नाही, तुमच्या सगळ्यांचंच पूर्णत्वाला जातंय, याचं देखील समाधान व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना आहे. मी काल देखील माझ्या भाषणामध्ये सांगितलं, खऱ्या अर्थानं राजकीय जीवनामध्ये जर मला पहिली ताकद कोणी दिली असेल तर पाली गाव आणि पाली पंचक्रोशींना दिली. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं उद्योगमंत्री झाल्यानंतर मी मध्ये लंडनला गेलो होतो आणि लंडनला गेल्यानंतर मला तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बघायला मिळालं. हे स्मारक कोणी केलं हे देखील आपल्याला माहिती असलं पाहिजे.
हे स्मारक आपल्याला देत नव्हते. त्या स्मारकावर मी गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आजूबाजूला सगळी घरं आहेत आणि मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बॅरिस्टर म्हणून ज्यावेळी ते शिकायला गेले होते त्यावेळीचं घर आहे. विरोध का झाला होता? तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला भेटायला येणारे भारत भारतीय हे लाखोंच्या संख्येने येऊ शकतात आणि मग आम्ही घराच्या बाजूला राहणारी सगळी, त्या स्मारकाच्या बाजूला राहणारी सगळी जी घरं आहेत यांना त्रास होऊ शकतो, यामुळं लंडनच्या लोकांनी त्याला विरोध केला होता. पण मी अभिमानानं सांगतो, ज्या सरकारमध्ये मी काम करतो त्या सरकारचे नेते आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एकच दम दिला आणि ते घर आपल्या ताब्यामध्ये आलं. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जसं तुम्ही या ठिकाणी बांधताय तसं लंडनला बांधण्यामध्ये देखील महायुतीचं सरकार यशस्वी झालं. पण काही लोकांना हे दिसत नाही. आज आवर्जून इथं सांगितलं पाहिजे की मागच्या दोन महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एवढं खोटं सांगण्यात आलं की नरेंद्र मोदी जर देशाचे पंतप्रधान झाले तर संविधान बदललं जाईल. आता कदाचित हे बोलल्यानंतर कांबळे साहेब तुम्हाला थोडा राग येईल, पण राग आला तर जरा पोटात घ्या, आता काय माझा नाईलाज आहे. पण ज्या लोकांनी सांगितलं की संविधान बदलणार आहे त्यांचेच नेते पंधरा दिवसापूर्वी अमेरिकेला गेले होते आणि अमेरिकेला जाऊन त्यांनी काय सांगितलं, जर माझी सत्ता आली तर आरक्षण रद्द करावं लागेल. आरक्षण रद्द करावं लागेल याचा अर्थ काय, तर संविधान बदलावं लागेल. आणि संविधान बदलावं लागेल याचा अर्थ काय, आज जे तुम्हाला सगळ्यांना S C, N T, O B C, आज मराठा समाजाला आम्ही आरक्षण दिलेलं आहे, ही सगळी आरक्षणं मी जर पंतप्रधान झालो तर मी हे रद्द करणार आहे, असं कौतुक काँग्रेसच्या एका नेत्याने जाऊन अमेरिकेमध्ये सांगितलं. आणि त्यांच्याच वडिलांनी त्यांच्या हयातीमध्ये असं सांगितलं होतं की या देशामध्ये जर संविधान बदलायचं असेल तर आमच्याशिवाय पर्याय नाही, म्हणजे त्यांच्याशिवाय पर्याय नाही. ज्यांनी संविधान बदलायचाच विडा उचललेला आहे, ज्यांनी आरक्षण बदलायचा विडा उचललेला आहे, त्यांच्यावर कोण बोलताना देखील मला दिसत नाही. पण काल आपण थिबा त्या समाज मंदिराचा भूमिपूजन सोहळा केला, त्याच्या आदल्या दिवशी मला एक फेसबुकवर पोस्ट बघायला मिळाली. एम बी साहेब, माझ्यावर टीका झाली म्हणून मला काही अडचण नाही. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये अनेक टीका सोसलेल्या आहेत, अनेक वेळा बदनामी सोसलेली आहे, परंतु याचा विचार तुम्ही सगळ्या मंडळींनी करणं गरजेचं आहे. काल ज्यावेळी बौद्ध विहाराचा भूमिपूजनाचा कार्यक्रम होता, काही लोकांनी सांगितलं की उदय सामंतनी तुम्हाला सगळ्यांना खरेदी केलेला आहे. प्रकाशजी, याचा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे. काही लोक माझ्या समोर येऊन नम्रतेनं जरी वागत असले तर ते मीटिंगमध्ये काय काय बोलतात एम बी साहेब हे देखील मला माहिती आहे, त्याची तुम्ही चिंता करू नका. परंतु ज्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आपण या रत्नागिरीमधनं महाराष्ट्रापर्यंत पोहोचवतोय किंवा पाठवतोय, अशा वेळी जे आडकाठी करतात त्यांना तुम्ही कधी प्रश्न विचारणार आहात की नाही, हे एक प्रश्नचिन्ह माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोर उभं आहे.
आज मी समाज मंदिराचं भूमिपूजन केलं. पराग सावंत म्हणून आमचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, एक वर्षामध्ये ते उभं करतील, उद्घाटन परत आपण करू. परंतु हे सगळं करत असताना ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे संविधान मिळालं आणि त्या संविधानामुळे Uday Samant मंत्री झाला, ही जाणीव माझ्या मनामध्ये आहे. पण ही जाणीव काही आपल्याच मंडळींमध्ये आहे की नाही ही तपासून घेण्याची गरज आहे आणि ती आपण तपासावी, हा माझा मैत्रीपूर्वक आपल्याला सल्ला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, गौतम बुद्ध असतील, आज माझ्याकडे मी ध्यान मंदिर बांधतोय. देशातलं पहिलं ध्यान मंदिर रत्नागिरीमध्ये होतंय आणि त्या ध्यान मंदिरावर मूर्ती कोणाची आहे, तर त्या ध्यान मंदिरावर चाळीस फुटी महाराष्ट्रातली सगळ्यात उंच मूर्ती ही गौतम बुद्धांची आहे. सामाजिक भवन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या महाराष्ट्रामध्ये पहिलं कोणी उभं केलं असेल, एम बी साहेब तुम्हाला माहिती आहे, तुम्ही नायब तहसीलदार होता, अनेकांनी अडचणी निर्माण केल्या, पण परिपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन जर कुठं असेल तर ते माझ्या रत्नागिरीमध्ये आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होते, त्यांचं गाव आंबवडे आहे, पण त्या ठिकाणी आजपर्यंत शासकीय कधी जयंती सुरू झाली नाही. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा, स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती शासकीय आंबवडेमध्ये सुरू झाली, हे भाग्य देखील माझ्या नशिबी आलेलं आहे. आणि म्हणून राजकारणासाठी राजकारण आम्ही करत नाही. मगाशी देखील या कार्यक्रमाचं भूमिपूजन मी खोतभाऊंच्या हस्ते करून घेतलं, कारण ते असतील किंवा त्यांचे वडील असतील, यांनी देखील गावामध्ये सगळे समाज एकत्र राहिले पाहिजेत, सगळे जाती धर्म एकत्र राहिले पाहिजेत आणि गाव माझा सगळ्या जाती धर्मांच्या ताकदीवर चालला पाहिजे, हा संस्कार त्यांनी देखील आमच्यावर केलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं खरं काय आणि खोटं काय हे देखील विठ्ठल शेठ आपण आता कधीतरी समजून घेतलं पाहिजे. बघा, राजकारण फार दिवस चालत नसतं. आज राजकारणात मी आहे, उद्या मी राजकारणामध्ये असेल नसेल मला माहित नाही, पण म्हातारी मेल्याचं दुःख नाही काळ सोकावता कामा नये. जी लोक जातीय विष पेरण्याचा प्रयत्न करतायत त्यांना ठेचण्याची जबाबदारी देखील व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी घेतली पाहिजे. आज तुमचे संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पवार आहेत. प्रकाश पवारनी काल मला व्यासपीठावर सांगितलं की साहेब असा असा गैरसमज पसरवला जातोय की रत्नागिरीचं बौद्ध विहार बांधल्यानंतर ती प्रॉपर्टी उदय सामंतची होणार आहे. तुम्ही त्याची अजिबात चिंता करू नका. दोन दिवसात पत्र माझ्याकडे द्या. आचारसंहिता लागायच्या अगोदर नगरपालिकेचा ठराव होऊन ज्यावेळी इमारत बनेल त्यावेळी ती तुमच्या ताब्यात देण्याची जी काही नियमावली आहे ती ठरवून ती इमारत तुमच्या ताब्यामध्ये दिली जाईल. ही देखील विठ्ठल शेठ तुमच्या ताब्यात आम्ही देणार आहे. पण काही लोकांना एक कळत नाही की इथं उदय सामंतला जमीन पाहिजे, तिथं उदय सामंतला जमीन पाहिजे, इकडं मला काही गरज नाही. तुमच्या संस्थेमध्ये देखील मला काम करायची गरज नाही. आज तुमच्या आशीर्वादानं राज्याच्या राजकारणामध्ये मी काम करतो. राज्याच्या कुठच्याही कानाकोपऱ्यामध्ये गेल्यानंतर Uday Samant कोण आहे हे तुमच्या आशीर्वादानं लोक ओळखतात. त्यामुळे मला रत्नागिरीमध्ये, पालीमध्ये किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येऊन राजकारण करण्याची आवश्यकता नाही. जे कांबळे साहेबांनी सांगितलं की आज माझ्या नशिबी भाग्य काय आलं, तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा रायगडावर माझ्या स्वागताध्यक्ष असताना पार पडला, हे माझ्या नशिबाचं भाग्य आहे. चौदार तळ्याचं सुशोभीकरणाचं काम माझ्याकडनं साडेसात कोटी रुपये दिले गेले, ही इतिहासामध्ये नोंद होणार आहे. बाकी राजकारणामध्ये कोण काय असतं, कोण कुठच्या पदावर आहे, याच्यापेक्षा आपण किती चांगलं काम करतोय हे महत्वाचं आहे. मी मगाशी आता सरपंचांना सांगत होतो, तुमच्या डाव्या बाजूला एका इमारतीचं काम सुरू आहे. मी विशेषतः महिला भगिनींसाठी सांगतो की या महाराष्ट्राचा असं एक सभागृह आहे की जे फक्त महिलांच्या बचत भवनासाठी आहे. वातानुकूलित सभागृहामध्ये मोठमोठ्या लोकांना राहायची सवय असते, पण माझ्या ग्रामीण भागातल्या महिलांना देखील आता वातानुकूलित सभागृहामध्ये कार्यक्रम करता यावे म्हणून महाराष्ट्रातलं पहिलं महिलांसाठीचं वातानुकूलित सभागृह जर कुठं होत असेल तर माझ्या पाली गावामध्ये होतंय. आता इथं आलोय म्हटल्यानंतर विठ्ठल शेटनी डायरेक्ट कानच चावायला सुरुवात केली, अजून पैसे पाहिजेत, अजून पैसे पाहिजेत, आणि म्हणून सांगितलं की तुमची ग्रामपंचायत पंच्याहत्तर लाख रुपये खर्च करून ही नव्यानं बांधली जाईल आणि त्याला देखील दोन दिवसामध्ये मंजुरी दिली जाईल. हा देखील विठ्ठल शेठ माझा आपल्याला दिलेला शब्द आहे. पण हल्ली त्या ग्रामपंचायतीमध्ये गोल गोल फिरणाऱ्या खुर्च्या ठेवतात. माझी विनंती एवढीच आहे, तुम्हाला नाही, तुम्ही चांगलं काम करताय, आमचे सगळे सरपंच आहेत, त्या गोल गोल फिरणाऱ्या खुर्चीवर बसा, पण लोकांना गोल गोल फिरवू नका. लोकांना गोल गोल फिरवलं तर पाच वर्षानंतर ते आपल्याला गोल गोल फिरवतील. ही बरोबर ना जाणीव सरपंचांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये असली पाहिजे. आज इमारती, आज पालीवासी आहेत किंवा पाली पंचक्रोशीतील लोक आहेत म्हणून सांगतो, आज रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये नव्वद टक्के, बीडीओ साहेब बरोबर ना, नव्वद टक्के ग्रामपंचायतीला इमारती आहेत आणि नव्वद टक्के ग्रामपंचायती पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये शंभर टक्के होणार आहेत आणि शंभर टक्के ग्रामपंचायतींना इमारती असणारा महाराष्ट्रातला पहिला मतदारसंघ जर कुठचा असणार आहे तो रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा मतदारसंघ असणार आहे. हे देखील आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आज महिला भगिनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. एक दोन महिन्यापूर्वी आम्ही एक महिलांसाठी योजना आणली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही चांगली आहे की वाईट आहे? हा, चांगली आहे ना? नाही, त्याचं उदाहरण सांगतो. त्याच ताईला भेटून मी आता आलो, मी तोच दौरा सकाळपासून करतोय की ज्यांना ह्याचा लाभ मिळालेला आहे त्यांच्या घरी जाऊन मी संतोषी आलो. एका महिला भगिनीने मला सांगितलं की तुम्हाला जेवढे आभार द्यावेत, आभार तुमचे मानावेत तेवढे थोडे आहेत, कारण मी माझ्या पैशानं यावेळी गणपती साजरा केला आणि एवढा जोरात साजरा केला की माझ्या नवऱ्याला पण तेवढा जोरात साजरा करायला जमणार नाही, एवढा मी केला आणि माझ्या सगळ्या कुटुंबाला त्या तीन हजार रुपयातनं त्या उत्सवाचे सगळे कपडे मी घेऊन दिले. एका ताईनं मला सांगितलं की डोळ्यात पाणी आणून सांगितलं की मला हृदयाचा विकार होता, आजपर्यंत माझ्या पैशाने मी औषध घेऊ शकले नाही, पण मागच्या महिन्यापासून माझ्या हृदयावर जी काय ट्रीटमेंट आहे, जे काय गोळ्या आहेत ते मी आता माझ्या पैशाने घेऊ शकते. माझा साडेसातशे रुपयाचा खर्च हा शासनानं उचलला, माझा जीव वाचवला, यासाठी मला शासनाला धन्यवाद दिले पाहिजेत. अजून एका बहिणीनं मला सांगितलं की लग्नाला तेरा वर्ष झाली, परंतु माझ्या मुलाला पाचशे रुपयाची वस्तू मी कधी घेऊन देऊ शकले नव्हते, पण माझ्या खात्यावर ज्यावेळी तीन हजार रुपये जमा झाले त्यावेळी माझ्या खर्चानं पाचशे रुपयाची पहिली वस्तू जर मी कोणाला घेऊन दिली असेल तर ती माझ्या मुलाला घेऊन दिली. एवढी ही योजना चालू आहे. आणि म्हणून मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून शब्द देतो की ही योजना आता थांबणार नाही. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत ही योजना चालूच राहील. पुन्हा एकदा आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कदाचित पंधराशेचे दोन हजार करू, पण पंधराशेचे एक हजार आम्ही करणार नाही. पण हा देखील अभ्यास महिला भगिनींनी केला पाहिजे की हे पैसे तुमच्यापर्यंत पोचू नयेत यासाठी प्रयत्न कोणी केले. हायकोर्टामध्ये ही योजना होऊ नये यासाठी प्रयत्न केले, सुप्रीम कोर्टामध्ये ही योजना होऊ नये म्हणून प्रयत्न केले, आणि तेच लोक आता स्वतःचे बॅनर टाकून माझी लाडकी बहीण योजना किती चांगली आहे हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून विठ्ठल शेठ मगाशी मी सांगितलं की खरं काय आणि खोटं काय हे देखील आपण सगळ्यांनी मिळून समजलं पाहिजे, आणि त्याच्यासाठी जे खरं आहे ते लोकांना सांगण्यासाठी उद्यापासून बाहेर पडलं पाहिजे. हा पालीगाव माझ्यासाठी काही नवीन नाही, माझा हा जन्मच पालीगावामध्ये झालेला आहे. मी मगाशी देखील तुम्हाला सांगितलं की नॅशनल हायवेचं काम जर एक वर्षापूर्वी पूर्ण झालं असतं तर महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला गाव, उत्कृष्ट गाव, विकासात्मक आदर्श गाव पालीगाव तुम्हाला दिसला असता. परंतु कुठंतरी नड आहे ती आता बाजूला करणं गरजेचं आहे. हे जे कोण कॉन्ट्रॅक्टर येतात ते पळूनच जातात. ते कशामुळे येतात, काय येतात, आता रामभाऊ चांगला कोणतरी मला एक द्या बघून, त्याच्याकडे दोन चार दिवसांनी मी जातो, बघतो वा ही कुठची नड आहे, आतली आहे की बाहेरची आहे, ते देखील बघणं गरजेचं आहे. कारण हा जर रस्ता झाला असता तर तुम्ही लांजाच्या जर पुढे जाऊन आला तर या रस्त्यामुळे किती विकासात्मक कायापालट होऊ शकतो. लांजाच्या पुढे गेल्यानंतर ओणी गाव आहे, तिथे छप्पन कोटी रुपयाचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आपण मंजूर केलं. रत्नागिरीचे सगळे रस्ते झाले, रत्नागिरीमध्ये अनेक प्रकल्प आपण तिथं तयार केले. आपला गाव हा बरोबर नॅशनल हायवेवर आहे आणि नॅशनल हायवेच्या रस्त्याच्या कामामुळं आपण सगळीच लोक अडचणीत आलेलो आहोत. तरी देखील या गावाच्या विकासाची जबाबदारी या गावाचा ग्रामस्थ म्हणून शंभर टक्के माझी आहे, मी कुठेही नाकारणार नाही. आणि त्याचाच त्याचाच एक भाग म्हणून आज या इमारतीचं आपण भूमिपूजन करतोय. आता मला सरपंच विचारत होते दुसरा कार्यक्रम कुठचा आहे. हा जसा एक वेगळा अभिनव कार्यक्रम आहे तसा सहा वाजता अजून एक अभिनव कार्यक्रम आहे, तो तुमच्या सगळ्यांसाठी आहे. आपण हातामध्ये सोन्याच्या अंगठ्या घालतो, त्याच्यामध्ये हिरे माणिक मोती सगळं असतात, त्याला आपण जेम्स अँड ज्वेलरी म्हणतो. त्याच्या पगारामध्ये एवढी तफावत असते. त्याचा पगार छत्तीस हजारांना सुरू होतो आणि त्याचा शेवटचा पगार चार लाखाचा असतो. मी ज्यावेळी एकवीस एकर जागा राज्याचा उद्योगमंत्री म्हणून त्यांच्या उद्योगांना दिली त्यावेळी मी त्यांना विचारलं तुमचा पगार किती असतो, तेव्हा त्यांनी सांगितलं की जर तीन महिन्याचा ट्रेनिंगवाला असेल तर आम्ही चाळीस हजार रुपये देतो आणि सहा महिन्याचा ट्रेनिंगवाला असेल तर आम्ही चार लाख रुपये सुद्धा देतो. मी म्हटलं तुम्हाला किती मुलं लागणार आहेत, तर त्यांनी मला सांगितलं पहिल्या वर्षी पाचशे मुलं लागणार आहेत. म्हटलं ट्रेनिंग कोण देणार आहे, तर म्हणाले आम्ही पण देऊ शकतो. म्हटलं माझ्या रत्नागिरीला या, ट्रेनिंग सेंटर स्वतःच्या पैशानं काढा आणि माझ्या पाचशे विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देऊन त्या सगळ्याच्या सगळ्या मुलांना तुमच्या जेम्स अँड ज्वेलरी पार्कमध्ये नोकरी द्या, अशा पद्धतीची भूमिका घेतली. आणि महाराष्ट्रातलं पहिलं gems and jewellery training centre हे जर कुठं होत असेल तर ते आपल्या रत्नागिरी शहरामध्ये होतंय आणि त्याच्याच उद्घाटनाला इथनं मी त्या ठिकाणी जाणार आहे. त्याच्यामुळे हा जरी पालीचा कार्यक्रम असला तर या समाज मंदिराचा कार्यक्रम आहे आणि तो जो कार्यक्रम आहे तो पाली सहित रत्नागिरी जिल्ह्याच्या मुलांना रोजगार देणारा कार्यक्रम आहे. तर त्या रोजगार देण्याच्या कार्यक्रमामध्ये देखील पालीवासियांनी सामील झालं पाहिजे. आज मला सव्वा दोन वर्ष राज्याचा उद्योग मंत्री म्हणून होऊन झालं, थोडं आपण आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आज मी ज्यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतो, रामभाऊ सात सातबाऱ्याचे गड्डे गठ्ठे घेऊन लोक माझ्याकडे येतात आणि मला सांगतात की हे सातबाऱ्याचे उतारे घ्या, आमच्याकडे एम I D C करा, आमच्याकडे प्रकल्प आणा, पण आमची अट एकच आहे की आमच्या मुलाला नोकरी द्या. आपलं सगळंच उलट आहे. आमचं पोरग घरात राहिलं तरी चालेल, त्याला पैसे नाही मिळाले तरी चालतील, त्याला नोकरी नाही मिळाली तरी चालेल, ते नाक्यावर तसाच बसला तरी चालेल, पण आम्हाला एम I D C पण नको, आम्हाला प्रकल्प पण नको आणि आम्हाला मुलाला नोकरी पण नको. एका ग्रामपंचायतीमध्ये परवा, तुम्ही इथं आहे सर, एका ग्रामपंचायतीमध्ये मी सांगितलं की मेडिकल कॉलेज मी ग्रामपंचायतीमध्ये आणतोय. मी कोणावर टीका करत नाही, या कार्यक्रमाचं औचित्य साधून सांगतो. किती कोटीचा प्रकल्प होता? सव्वा दोनशे कोटी रुपयाची इमारत होणार होती. किती नोकऱ्या मिळणार होत्या? त्या गावातल्या साडेतीनशे मुलांना नोकऱ्या मिळणार होत्या. मी असाच एका कार्यक्रमाला कापडगावमध्ये गेलो. कापडगावमध्ये अशाच महिला भगिनी बसल्या होत्या, बाजूला आमचे कार्यकर्ते सगळे बसले होते. एक निवेदन माझ्या हातामध्ये आलं, आमचा मेडिकल कॉलेजला विरोध. म्हटलं मेडिकल कॉलेजला विरोध करण्याचं कारण काय? प्रदूषण झालं तर? आता केमिकल फॅक्टरीमधनं प्रदूषण होते हे मला माहित होतं, पण मेडिकल कॉलेजमधनं प्रदूषण होतं हे मला आपल्या पंचक्रोशीतनं कळलं. पण मी आणि बाबू शेटनी त्यांना समजून सांगितले तुमच्या मागण्या काय आहेत. त्यांनी मला सांगितलं मेडिकल कॉलेज करा, पण प्रत्येक वर्गात दहा टक्के मुलं ही कापडगावची असली पाहिजे. म्हटलं बाबा हे माझ्या हातात नाही, नीटची एक्झाम दिल्याशिवाय मेडिकलला ऍडमिशन मिळते हे मला तर माहिती नाही, सरपंच म्हणून तुम्हाला माहिती असेल तर मी दहा टक्क्याचा कोटा तुम्हाला आणून देऊ शकतो. दुसरं म्हणाले तुम्ही जो कृती आराखडा देणार आहात त्या कृती आराखड्याची मंजुरी ग्रामपंचायतीकडनं घ्यायला पाहिजे. मी म्हटलं मला आठ दिवसाची मुदत द्या.
मी तुम्हाला सांगतो ह्या कार्यक्रमाचं काय होणार आहे. आठ दिवसानंतर मी निर्णय घेतला आणि जे आपल्या पंचक्रोशीमध्ये मेडिकल कॉलेज होणार होतं ते मी चंपक मैदानात नेलं, तिथं मला कुणी विरोध केला नाही. पुढच्या आठ दिवसामध्ये दोनशे कोटी रुपयाचं काम ते सुरू होतं. मला असं वाटतं की याचा विचार आपण करणार आहोत की नाही. आपली मुलं नोकरी नको म्हणून सांगणारे आपण जर असू तर याच्याशिवाय दुसरा पर्याय असू शकत नाही. पण त्याच गावातल्या लोकांनी, सर, महिलांनी मला काय सांगितलं, उभं राहून सांगितलं, जरी निवेदन तुमच्याकडे काही आलेलं असलं तरी आमच्या पोरांना आम्हाला नोकरी द्यायची आहे, तुम्ही मेडिकल कॉलेज इथंच करा. मग मेडिकल कॉलेज करायचं ठरलं. दुसऱ्या दिवशी सकाळी परत माझ्याकडे मिटिंग झाली आणि त्याच्यामधनं तिसराच मुद्दा पुढे आला. मी म्हटलं हा नादच नको. सगळे म्हणाले मेडिकल कॉलेज पाहिजे, पण हे मेडिकल कॉलेज झाल्यानंतर आमच्या बौद्ध विहाराला अडचण निर्माण होऊ शकते, त्याच्यामुळे हे मेडिकल कॉलेज नको. मी म्हटलं मेडिकल कॉलेज आणि बौद्ध विहार ह्याचा काही संबंध नाही. जसं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही मानता, त्यांच्यामुळेच आम्ही मंत्री आहोत, याची पूर्ण जाणीव आम्हाला आहे. पण नंतर मी कानाला खडा लावला, हे केल्यानंतर माझ्या विधानसभेच्या निवडणुकीला जर राजकारण होऊ शकतं. राजकारण करणारे या तालुक्यामध्ये जरी किरकोळ असेल असले तरी देखील त्यांचं ऐकण्याची भूमिका काही लोक घेतात. म्हणून कापडगाव वासियांनी अतिशय चांगली संधी सोडली आणि साडेतीनशे लोकांचा रोजगार सोडला. मी आपल्या गावामध्ये देखील संतोषजी सांगितलं होतं की आपण पालीमध्ये करूया. संतोषजी तुम्ही देखील प्रयत्न केला, रामभाऊ देखील प्रयत्न केले. म्हटलं मी प्रयत्न करून निष्फळ गेले असते तर ठीक आहे, पण तुमच्यासारखी मान्यवर मंडळी इथं काम करतायत, पण तुम्हाला अपयश येण्यापेक्षा मी म्हटलं हा कार्यक्रम आपण रद्दच करू. कारण मला सल्ला असा दिला, साहेब इथं करण्यापेक्षा जरा चार किलोमीटर पुढे गेलात तर लांजा तालुक्यात चांगलं होऊ शकतं. ते म्हटलं मी लांजात करायचं, राजापुरात करायचं की अमेरिकेत करायचं ते मी ठरवतो, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आणि म्हणून तिसऱ्या दिवशी संतोषजी मला निर्णय घ्यावा लागला आणि आपल्याकडे साडेतीनशे लोकांना जो रोजगार मिळणार होता तो आज चंपक मैदानावर गेला. आज राज्याचं पहिलं शासकीय कृषी महाविद्यालय आपल्या रत्नागिरीमध्ये मंजूर झालं, तालुक्यामध्ये मंजूर झालं. मी पालीमध्ये करण्याचा निर्णय घेतला, मला सांगितलं जागा नाही, मी आता ते झापड्याला पाठवून दिलं. फणस संशोधन केंद्र साठ कोटीचं पालीमध्ये मंजूर केलं. काही लोकांनी सांगितलं साहेब जागा नाही, फणस खाऊन करायचं काय? म्हटलं फणस तुम्ही कुणीच खाऊ नका, झापडेवाले फणस खातील, म्हणून ते देखील झापड्याला पाठवून दिलं. त्याच्यामुळे आपण कशा पद्धतीनं पहिलं वागतोय आणि कशा पद्धतीनं राजकारण करतोय याचं आत्मचिंतन आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की हा कार्यक्रम त्याचा आदर्श कार्यक्रम आहे. सगळ्यांनी एकत्र येऊन जर निश्चय केला आणि एखादा प्रकल्प करण्याचा निर्णय केला, तो प्रकल्प दहा वर्षानं का होईना पण तो यशस्वी होतो. याचं उदाहरण म्हणजे आपल्या समाज मंदिराचं भूमिपूजन आहे. आणि म्हणून मला ग्रामस्थांना विनंती करायची आहे की राजकारणासाठी आपण राजकारण करू, ते विधानसभेच्या निवडणुकीला करू, लोकसभेच्या निवडणुकीला करू, नॅशनल हायवेवरनं देखील हल्ली राजकारण होते. परवा कुठेतरी मी एक फोटो बघितला की आमच्या गावामध्ये अंडरपास मंजूर, मंत्री मी, पालकमंत्री मी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस उप उपमुख्यमंत्री आणि बाबू शेठच्या कुठच्या तरी आजूबाजूच्या गावातली काही लोक येऊन म्हणतात आम्ही अंडरपास मंजूर केला. आता काय चाललंय काय? म्हणून माझं एक मत आहे व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना की जर आमदार म्हणून मी वाईट असेल ते त्याचा निर्णय काय तो विधानसभेच्या निवडणुकीला घ्या, पण आपल्या गावामध्ये आपल्या परिसरामध्ये जर विकास होत असेल त्या विकासाला चालना देण्याची भूमिका देखील आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की महिला भगिनींनी आता पुढाकार घेतला पाहिजे, महिला भगिनींनी घरातनं बाहेर पडलं पाहिजे. जर प्रकल्प येत असेल, आपल्या मुलांना जर नोकरी लागणार असेल तर आमची मुलं घरात बसता कामा नयेत, त्यांना नोकरी लागली पाहिजे. ही भूमिका महिला भगिनींची असली पाहिजे. कारण आम्ही सगळे राजकारणामध्ये व्यस्त असतो, त्याच्यामुळे आपल्याला राजकारणातनं वेळ मिळत नाही. महिला भगिनींना घर चालवताना मुलगा नोकरीला लागला तर घर कसं चालू शकतं ही त्यांची कल्पना आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये कुठेतरी सकारात्मक निर्णय संतोषजी आपण कधीतरी बसून घेतला पाहिजे. कारण शेवटी गावाचा विकास हा फक्त रस्त्यावर अवलंबून नसतो. त्यावेळी असे मोठमोठे प्रकल्प गावांमध्ये येतात, मोठमोठ्या उद्योजकांना आपण गावांमध्ये बोलवतो, त्यावेळी आपल्या गावाचा कायापालट होतो. जयगडचे लोक आता व्यासपीठावर आहेत की नाही मला माहित नाही, प्रकाशजी तुम्ही आहात. त्या जिंदाल कंपनीला सगळ्या लोकांनी विरोध केला होता, पण ही जिंदाल कंपनी झाली पाहिजे यासाठी आग्रह मी धरला होता. आज त्या खंडाळा परिसरामध्ये गेल्यानंतर मोठमोठ्या माझ्या कार्यकर्त्यांच्या उभ्या राहिलेल्या इमारती बघितल्यानंतर मला मानसिक समाधान मिळतं, कारण त्या संपूर्ण परिसराचा कायापालट झालाय. अशा पद्धतीचे प्रकल्प आपल्याकडे आले पाहिजे. आज चंपक मैदानामध्ये दुसरा प्रकल्प आम्ही आणतोय. एक अमेरिकेची कंपनी आहे सेमी कंडक्टर बनवणारी, कोणाला किती त्याच्यातली माहिती आहे मला माहित नाही, त्याचं पण काल निवेदन आलं, सेमी कंडक्टरमुळे प्रदूषण होणार आहे. अरे काय संबंध, सेमी कंडक्टर काय, पाणी आमचं संपणार आहे, कुठनं पाणी आम्ही आणणार आहोत? विचार न करता राजकारणाला राजकारणाची जोड देण्यासाठी काही लोक काम करतायत, त्याच्यामध्ये आपलं नुकसान आहे हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला इथं करायची आहे. मला वन खात्याच्या अधिकाऱ्यांना देखील मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की ज्या दिवशी तो अपघात झाला त्या अपघातानंतर तातडीनं खास बाब म्हणून पाच लाख रुपये देण्याचा निर्णय हा वन खात्यानं घेतला आणि वन खात्यानं त्याचा पाठपुरावा केला आणि त्या आमच्या मावशीला पाच लाख रुपये आपण दिले, त्याबद्दल देखील तुमचं मनापासून कौतुक करतो. मगाशी विठ्ठल शेठ म्हणाले ऑलरेडी दोन वाघ काहीतरी इकडे आलेले आहेत. आता सरपंच वाघ असताना अजून कसे काय वाघ येऊ शकते? तर मॅडम इथं कुठं वाघ आले ते बघा, तिथं पिंजरा लावा. परत अशी पाच लाखाची मदत करण्याची वेळ आपल्यावर येऊ नये याची दक्षता घ्या. आणि म्हणाले एक नाही दोन, किती आले? पात्रडला दोन, इकडे दोन, वळक्यात दोन आले. ते उत्तम सावंतला सांगा ना. त्याच्यामुळे वाघांचा बंदोबस्त जंगलातल्या करा, राजकारणातल्या नको. त्याच्यामुळे ते पिंजरा मॅडम लावून टाका, कारण शेवटी प्रत्येकाचा जीव देखील महत्वाचा आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं जाता जाता पोलीस खात्याचे मी आभार मानतो. आज त्यांचे प्रतिनिधी म्हणून आमचे यादव पी आय इथं उपस्थित आहेत. आर आर पाटील साहेबांचा देखील आपण उल्लेख या ठिकाणी केला. पण पोलीस खात्यानं स्पेशल केस म्हणून आपल्याला ही जर जागा दिली नसती तर या ठिकाणी आपली ही वास्तू उभी राहिली नसती. आणि म्हणून पोलीस बांधवांना देखील मनापासून मी धन्यवाद देतो. एका सामाजिक उपक्रमासाठी ही तीन गुंठे जागा तुम्ही ग्रामपंचायतीच्या ताब्यात दिली त्याबद्दल तुमचं कौतुक करतो. व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना पुन्हा एकदा धन्यवाद देतो की अतिशय चांगल्या पद्धतीचा पाठपुरावा करून ही इमारत आपण उभी करतोय. ही चांगलीच्या चांगली इमारत आपण उभी करून घ्या. इमारत उभं राहीपर्यंत तिकडे बसा, माझं काहीच म्हणणं नाही. इमारत होईपर्यंत, इमारत झाल्यानंतर ती शेड काढून टाका आणि इमारतीत बसा. नाहीतर इमारत झाल्यानंतर सुद्धा तिकडे बसाल. जे काय राजकारणाची चर्चा करायची आहे ती त्या इमारतीत करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साक्षी ठेवून करा. विनय शेठ, दिल्लीमध्ये जेवढी चर्चा होत नाही तेवढी त्या शेडमध्ये चर्चा होते, हे माझी पुलक मला माहिती आहे. आणि त्या शेडमध्ये बसतायत त्या सगळ्यांना विठ्ठल शेठ सांगा, जे जे शेडमध्ये बसतात त्यांना. कुणबी समाजाला तिल्लोरी कोणी केलं? उदय सामंतनी केलं. हे समाज मंदिर कोणी बांधलं? उदय सामंतनी बांधलं. बौद्धविहार कोणी बांधलं? उदय सामंतनी बांधलं. त्या शेडचा उपयोग चांगल्यासाठी आणि माझ्या प्रचारासाठी करा. जे माझ्या विरोधक तिथे येऊन बसतात त्यांना देखील जाणीव करून द्या की जी काही इमारत होते ती महायुतीच्या सरकारमुळे होते आणि महायुतीच्या सरकारकडे तुम्ही पाठपुरावा केल्यामुळे ही इमारत झालेली आहे. कुठला चांगला संदेश ही इमारत होईपर्यंत त्या शेडमधनं जाऊ दे. आणि ती शेड मात्र कृपा करून हात जोडून सांगतो, ही इमारत झाल्यानंतर काढून टाका. आता हे पण आणि ते पण, म्हणजे इकडं सामाजिक काम आणि तिकडं राजकारण असं नको. एकाच इमारतीत काय ते सामाजिक काम आणि राजकारण होऊ दे आणि ते माझ्या हिताचं होऊ दे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.